नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अस्थायी राज्य कर्मचाऱ्यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर शासन निर्णय जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अस्थायी राज्य कर्मचाऱ्यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्याबाबत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अस्थायी राज्य कर्मचाऱ्यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, Important government decision regarding granting permanent certificates to temporary state employees. अस्थायी राज्य कर्मचाऱ्यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 11/9/2014 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यास स्थायित्व प्रमाणपत्र प्रथम पदावरील नियुक्तीच्या बाबत शासन निर्णय परिपत्रकेकरिता असणारे अस्थायी शासकीय कर्मचाऱ्यांपैकी गट अ, ब राजपत्रित अधिकाऱ्यांच्या संदर्भात संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने तसेच गट ब अराजपत्रित, गट व गट ड कर्मचाऱ्यांच्या संदर्भात संबंधित कार्यालय प्रमुखाने स्थायित्व प्रमाणपत्र देणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. बघा, स्थायित्व प्रमाणपत्राची प्रमुख तीन बाबी. कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही सेवा प्रवेश नियमानुसार तसेच विहित पद्धतीने होणे आवश्यक असेल. तसेच कर्मचारी सेवेस पात्र असल्यासंदर्भात वैद्यकीय प्रमाणपत्र असणे, तसेच कर्मचाऱ्यांनी सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण परीक्षा उत्तीर्ण होणे या ठिकाणी आवश्यक असेल. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचा सेवाभिलेख यामध्ये गोपनीय अहवाल, सचोटी तसेच उपस्थिती या बाबी चांगले असणे आवश्यक असेल. याकरिता संबंधित कर्मचाऱ्याला स्थायित्व प्रमाणपत्र मिळण्यास ज्या दिनांकापासून पात्र ठरेल त्या दिनांकापासून सदर प्रमाणपत्र देण्यात यावे अशी बाब या ठिकाणी नमूद आहे. तसेच एखाद्या कर्मचाऱ्यांच्या संबंधात स्थायित्व प्रमाणपत्र न देण्याचा जाणीवपूर्वक निर्णय घेण्यात आला असेल, अशा प्रकरणी स्थायित्व प्रमाणपत्र न देण्यामागची कारणे या ठिकाणी नमूद करण्याचे निर्देश आहेत. बघा, स्थायित्व प्रमाणपत्र कामकाज कालावधी. स्थायित्व प्रमाणपत्र देण्याचे कामकाज कालावधी सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेला असून सर्व मंत्रालयीन विभागांना खुद्द विभागालयातील त्याचबरोबर त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली नियुक्ती प्राधिकारी कार्यालय प्रमुख यांच्यावरील अहवाल दिनांक 31 डिसेंबर पूर्वी संकलित करण्याचे तसेच स्थायित्व प्रमाणपत्र देण्यासंदर्भातील प्रकरणे देणे याबाबतची प्रकरणी निर्णय घेण्यास संबंधित नियुक्ती प्राधिकारी, कार्यालय प्रमुख यांच्याकडून अकारण विलंब होणार नाही, याकडे लक्ष पुरविण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने अस्थायी राज्य कर्मचाऱ्यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.